नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार आणि राजूरचा बाजार आहे. शकता आजच्या बाजारामध्ये खूप साऱ्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. एकदम फुल गर्दी झालेली आहे आजच्या बाजारात बैलांची. बघू शकता, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा जोड्या कशा वाटल्या. एकदम जबरदस्त आहे जोड्या मित्र आणि खिलार गोरे पण आहे. बघू शकता, मनकुळा असे जोड्या आलेल्या आहे बाबू. फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा, एकदम जबरदस्त जोड्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला जोड्यांचे बाजारभाव कळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता खिलार गोरे मित्रांनो, एकदम जबरदस्त. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला जर म्हशी घ्यायच्या असेल तर राजूरच्या बाजारात अशा प्रकारच्या म्हशी पण येतात. बघू शकता, म्हशी आणि गाय पण असतात मित्रांनो बाजारामध्ये प्रत्येक रविवारी. बघू शकता म्हसाई भरपूर साऱ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो तिकडे पण. बघू शकता खिलार गोरे. कुठलचे जोड्या?
कोणीवाडी.
कोनेवाडी. कुठं आली कोनेवाडी?
बाजार घेऊन जाऊ.
बाजार गेवरेजवळ. किती गोरे आणलेले आज?
गोरे आठ आणलेले आज.
बिंदात आहे पूर्ण?
बेगरदात दोनदा ते एक.
हा दोनदात आहे का? सिंगल आहे का? झोपलेला आहे का?
झोपलेलं नाही.
टांग्याला नाही झोपलेला? झोपलेले कोणतीच नाही का?
नाही नाही झोपलेलं नाही कोण.
बघू शकता मित्रांनो, एक पण झोपलेलं नाही. हा दोन दात गोरा आहे. कस काय आहे किंमत, काय सांगते याची?
किंमत त्याची एक्कावन्न हजार आहे.
सांगायची एक्कावन्न आहे आणि द्यायची
द्यायचे तुमच्याकडं.
चाळीसपर्यंत
चाळीसला बेचाळीसला घ्यायला नाही आपल्याला.
नाही, पन्नासपर्यंत.
नाही. देऊ ना सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
बघू शकता मित्रांनो, गोरा गरीब आहे का?
गरीब आहे, माराची त्याची झोलाची सगळी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो ते, कोणताच बट्टा नाही त्याला. बघू शकता. ही जोडी का?
आई जोडी बिघडतात दोन्ही पण.
बिंदात एक दोन्ही पण झोपलेले आहे टांग्याला?
दोन्ही बिघडतात. नाही, ते बी नाही.
नाही झोपलेले. यांची काय किंमत सांगू राहिले?
त्याचे सांगाल पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी हजार.
हम्म.
मागणी झाली द्यायची?
मागे ते पासष्ट लोक.
पासष्टपर्यंत मागते का? मग फायनल किती होईल?
फायनल देऊन टाकू पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजार फायनल.
आठ आणले.
बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगता फायनल, पण सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. बघू शकता जोडे. हा सिंगल आहे का?
हा.
हा झोपलेला आहे का? नाही का? याची काय किंमत सांगू राहिले?
याचे सांगाल पस्तीस हजार.
पस्तीस हजार. आणि द्यायला द्यायची किती होईल?
हा द्यायची का देऊन टाकू बत्तीस तेहतीस.
बत्तीस तेहतीस. हा हा सिंगल आहे का?
हा येस.
याची काय सांगू राहिले?
याची बत्तीस हजार.
बत्तीस. आणि द्यायची किती होईल फायनल?
देऊन टाकू कमी जादा करून गिऱ्हाईक आलं तर.
पंचवीसपर्यंत,
देऊन टाकू सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस अठ्ठावीस. आणि हा पलीकडचा शर्यतीचा आहे ना? फुल करंटचा गोरा आहे मित्रांनो, हा बघू शकता शर्यतीचा. एक्केचाळीस सांगताय का?
हा
आणि द्यायची किती होईल फायनल?
देऊन टाकू पस्तीस छत्तीस हजार.
पस्तीस छत्तीस. फुल करंटचं वासरू मित्रांनो, एकदम जबरदस्त. हा ढवळा
ढवळ्याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हम्म.
फायनल किती होईल त्याचे?
फायनल देऊन टाकू तीस हजार.
तीस हजार. आणि तो पलीकडचा
अलीकडे पस्तीस हजार.
त्याची काय होईल फायनल?
फायनल तीसला देऊन टाकू गिरे का.
तीस हजार. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन अडुसष्ट एकाहत्तर.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन अडुसष्ट एकाहत्तर.
काय
बघू शकता मित्रांनो, गोरा
काय मारू आला का?
एकदम जबरदस्त असे गोरे मित्रांनो यांच्या दावणीला एकदम. मित्रांनो किमती सांगितल्या आपण, तरी पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होतात किमतीत. बघू शकता, आवडलेस तर कमी जास्त करून मिळतील मित्रांनो गोरे. बघू शकता एकदम जबरदस्त असे गोरे, नांद खोळा असे जबरदस्त वासरे मित्रांनो शर्यतीची. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आल्यात आजच्या बाजारामध्ये. एकदम जबरदस्त जोड्या, लाल कंधार जातीच्या जोड्या मित्रांनो. कसे दादा ते
चार जाते.
दोन्ही चार चार.
हा
बघू शकता मित्रांनो, चार चार दात जोडी आहे, एकदम जबरदस्त आणि मोठ्या मापाची होणारी जोडी मित्रांनो.
नाही नाही, ते बुजडवणी करू राहिले ते. पहिली पहिली बारी येते असते ते बैल बाजारात.
चार चार दात जोडी. कामाला आणले एक पुऱ्या,
कामाला पुरं चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे का?
हो.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. किंमत काय आहे?
किंमत तर मालकाला विचारलं.
हा एक लाख फायनल. एक लाख म्हणताय मित्रांनो फायनल. बघू शकता जोडी तुमच्या दावणीला बघू शकता काय जोड आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त जोड्या आहे दावणीला.
ही जोडी कशी हो दातात? बघ शकता मित्रांनो जोड्या कसे आहे दातात हे?
हे चार चार जाते.
चार दात हाणेल कामाला,
हा हा हलके कामाला चालू आहे.
हलक्या कामाला गाडी वाकराला आणली समजा हात गोलट्या.
हा, गाडी वापरायला सगळे लागले.
किंमत काय म्हणून राहिली याची?
यांचे पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी हजार. फायनल केवढ्याला होतील?
ब्याऐंशीला देऊन टाकू.
ब्याऐंशीपर्यंत. ही जोडी आहे का सिंगल आहे?
हे दोन्ही दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हा.
बघू शकता मित्रांनो, लाल कंधार आहे हे.
हा, लाल कांदा.
एकदम जबरदस्त दोन दोन दात गोरे, एकदम मोठ्या मापाचे होणारी जोडी मित्रांनो. हे आणले कामाला, सगळ्या कामाला चालू आहे का?
हा, सगळे कामाला चालू आहे. हा.
त्याची काय किंमत सांगताय?
नव्वद.
नव्वद हजार.
हा.
मागणी झाली त्याची?
नाही, अजून काही मागणी, आता आलो आम्ही.
आत्ता झाली का? किंमत काय होईल त्याची फायनल?
पंच्याऐंशीला देऊन टाकू.
पंच्याऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंधरा चौवेचाळीस नव्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंधरा चौवेचाळीस नव्याण्णव. हा सिंगल आहे का?
हा, शिंगल आहे ते. ते दोन दाते ते बी.
दोन दात आहे का? आणलेला आहे कामाला?
हा, पुरे कामाला चालू आहे.
पुऱ्या कामाला चालू आहे का?
हा.
त्याची काय किंमत आहे?
तिचे एक्कावन्न.
एक्कावन्न.
हा.
मागणी झाली त्याची?
हा, ते मागू राहिले बेचाळीस त्रेचाळीस.
बेचाळीसपर्यंत मागू राहिले का? फायनल किती होईल मग?
अठ्ठेचाळीस होईन ते.
अठ्ठेचाळीस. बघू शकता मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजार म्हणता येते. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हा पण तुमचाच आहे का? पूर्ण दावण आहे की म्हशीपर्यंत? तर मोठी दावण आहे मित्रांनो यांची, बघू शकता. खूप साऱ्या बैलजोड्या यांच्या दावणीला. हा कसा आहे दादा?
हा, चार दाते.
आणले का?
हा, सगळे कामाला चालले ते.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हा.
त्याची काय किंमत सांगताय?
त्याचे चोवीस हजार.
चोवीस हजार.
हा.
ही जोडी आहे का बसलेली?
हा, ही जोड आहे. चार चार जाते ते बी.
चार चार जाते का?
हो.
त्याची काय किंमत आहे?
त्याचे पासष्ट.
पासष्ट. फायनल पासष्ट का कमी होईल त्याच्यात?
नाही होईन ना त्याच्यात बी. चार चार जाते आहे, तीन लाख आहे.
चार चार दात गोर आहे मित्रांनो, हे बघू शकता. कमी जास्त होऊन जाईल. पूर्ण जोड्यामध्ये एकदम जबरदस्त जोड्या आहे मित्रांनो यांच्या दावणीला, एकदम मोकळा अशी आणि मोठ्या बापाची दावण आहे मित्रांनो यांची, बघू शकता. जोड्या कसे आहे मोठाले दादा? दाती झालेले आहे का?
हा, दाती झालेली ते.
त्याची काय रेट आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. फायनल किती सांगताय?
होऊन जाईन त्याच्यात सौदा, बैठकीत होऊन जाईन.
पूर्ण कामाला आणलेले आहे पण पूर्ण कामाला आणलेले आहे का?
हा हा, पुरे कामाला आणा, उभाटे आणा, कसे आणा.
उभाटीची गॅरंटी मित्रांनो त्यांची, बघू शकता.
चाल रे.
हे जोडी बघू शकता मित्रांनो, कडदात जोडी एकदम मोठ्या मापाची आणि नांदकुळा ही जोडी मित्रांनो, ही एकदम सारखी. यायची काय किंमत सांगू राहिले?
पंच्याहत्तर.
पंच्याऐंशी. द्यायची किती होईल?
हा.
द्यायचे
होईन कम.
ऐंशीपर्यंत.
हा.
हा पण तुमचाच आहे का?
हा.
हा काय सांड्या आहे काय? हा सांड्या, डेंजर सांड्या आहे मित्रांनो.
सांड्या.
हा बघू शकता. कामाला आणलेला आहे पण?
हो, हे बाजारमध्ये भडक राहते.
आणलेला आहे का? ते कसं आहे दातात?
कर्जात करून.
कडदात आहे का? सगळ्या कामाला आणला का?
हो.
उभाट्या टरटर चालतो उभाट्या.
हम्म.
त्याची काय किंमत म्हणजे? अरे
चाळीस हजार.
चाळीस देणं केवढ्याला फायनल? तीसपर्यंत होईल का?
पस्तीस.
पस्तीस तेहतीस बत्तीसपर्यंत.
बत हम्म.
शकता मित्रांनो, डेंजर गोरा हा बैल सांड्या पूर्ण दावण बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या दावण आहे. तुमचा पत्ता सांगा एकदा, पत्ता सांगा एकदा.
हा. हे आजगड सेट डाऊन.
अजगर सेठ दाभाडी यांची दावण आहे. दाभाडीचे प्रॉपर.
हा, दबड.
घरी जोड्या आहे काही?
गरिबी आहे.
घरी किती आहे?
गरिबी दस बारा आहे.
घरी आल्यावर मिळतील ना जोड्या?
हा, गरिबी आहे, इकडं बी बाजार मग.
बघू शकता मित्रांनो, यांची दावण खूप मोठी असते. प्रत्येक रविवारी कोणकोणते बाजार करतात?
सगळे बाजार करतात, देऊळगाव राजा, बडोद, गेवराई.
देऊळगाव राजा, गेवराई बाजार, वडूद पूर्ण बाजार करता मित्रांनो, हे बघू शकता. आणि घरी पण त्यांच्या जोड्या आहे, केव्हाही कॉल करू शकता त्यांना. एकदम जबरदस्त जोड्या असतात त्यांच्या दावणीला. एकदम मोठ्या मापाची दावण आहे मित्रांनो ही. बघू शकता पाठीमागून बघू शकता मित्रांनो जोड्या कशा आहेत. कडदात जोडी, ही पण दाती झालेली जोडी आहे. शकता पूर्ण जोड्या बघू शकता समोरून कशा आहे, पाठीमागून बघू शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी जोड्या आहे मित्रांनो यांच्या दावणीला. ते खिल्लार जोडे भोकरदन कसे दादा? दोन्ही बिंदात आहे का? झोपलेले एक टांग्याला? झोपलेले नाही का अजून? बघू शकता मित्रांनो, कशाला झोपलेले नाही. खिलार गोरे.
किंमत काय सांगू राहिली द्यायची?
सांगायचं एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार. आणि द्यायचे
कमी जास्त होऊन जाईल. फायनल फायनल देऊन टाकू पंचावन्न हजार.
पंचावन्न. पन्नासला नाही होणार का?
नाही.
नाही का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव झिरो सात सत्तावीस सत्तावीस चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात सत्तावीस चौऱ्याऐंशी पंचेचाळीस. लाल जोडी, लाल कंधार जोड्या या. कशी बाई आहे दातात?
सहा जाते.
तीन जोड्या आणलेले का आज?
हा, तीन जोड्या.
सहा सहा दात जोडी मित्रांनो ही. कामाची पूर्ण गॅरंटी,
गॅरंटीचे, पूर्ण गॅरंटी, फुल गॅरंटीचे. गाडीला, वखराला, सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सहा सहा जाते नेमके.
किंमत काय सांगता द्यायची?
यांची किंमत सांगायला पंच्याहत्तर आहे भाऊ.
पंच्याहत्तर.
हो.
मागणी झाली का द्यायची?
हा, मागणी झाली.
केवढ्याला मागू राहिले?
पंचावन्न, साठचं, पासष्टला मागणी चालू आहे.
फायनल कितीला होईल?
फायनल सत्तर हजारला देणे.
सत्तरच्या खाली नाही होणार का?
होणार, काहीतरी होणार कमी.
पासष्टपर्यंत?
हो, देऊन टाकू पासष्ट.
पासष्ट हजार. आणि हा लाल कंधार जोडी कशी दाता ती?
हे लाल कंधार आहे. हे दोन्ही सासा आहे.
सहा सहा एक दोन्ही पण आणले पुऱ्या कामाला,
हा, हे दोन्ही सासा आहे. सर्व कामाला चालू आहे पण.
पूर्ण कामाची गॅरंटी का?
हा, पूर्ण गॅरंटी.
गरीब आहे का गरीब?
हा, गरीब आहे, लय गॅरंटीचे.
फुल गॅरंटी मित्रांनो यांची,
कोणी बी सोडा.
कोणी बी सोडा.
हो.
काय किमतीची आहे?
यांची सांगायला पंच्याण्णव आहे भाऊ.
सांगायला पंच्याण्णव, द्यायला
हो. द्यायला पंच्याऐंशीला फायनल आहे.
पंच्याऐंशी आत नाही होणार का काही?
नाही काही.
ऐंशीपर्यंत नाही होणार?
नाही, ऐंशीला ब्याऐंशीला गावापासून मागणी चालली, दिली.
नाही, ऐंशी ब्याऐंशीला मागू राहिले का?
हो.
आणि ही जोडी कशी आहे?
हे चार चार जाते.
दोन्ही चार चार आहे का?
हे चार चार आहे दोन्ही.
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, चार चार दात, एकदम जबरदस्त अशी जोडी लाल कंधार. पुऱ्या कामाला आणलेली का वखराला, गाडीला
हा, हे गाडीला वखराला चालू आहे हे पण.
चालू आहे का?
हो.
किंमत काय सांगता याची?
यांची सांगायला एकदा आहे.
एकदा सांगायला मागू राहिले का यायला काही?
हो. हा, नव्वद पंच्याण्णवला मागणी चालू आहे.
नव्वदची मागणी झालेली आहे त्यांची. फायनल किती होईल?
पंच्याण्णवला देऊन टाकीन पाहिजे.
पंच्याण्णवच्या आत नाही होणार?
नाही, आत नाही होणार, पंच्याण्णवला देणे पाहिजे.
फायनल पंच्याण्णव. मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर पिरवळा, तालुका फुलंब्री, बिल- जिल्हा औरंगाबाद. राहणार पिरवळा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
राहणार पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मो- मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
परत एकदा सांगा. चौऱ्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अकरा एकोणऐंशी चौऱ्याऐंशी.
संभाजीनगर जवळ मित्रांनो हे पिरबावडा, पाहू शकता जोड्या, ते जोड्या मित्रांनो हे.
बघू शकता मित्रांनो खिलार गोरा,
ओढून दाखव का
म्हैसूर.
बघू शकता गोरा मित्रांनो फुल करंट. बिंदा ते घेऊ.
हा बिंदर
काय किंमत सांगू राहिली याची?
ते भाऊ आहे. किंमत सांग.
कोणता भाऊ आहे? काय किंमत सांगू राहिले?
हा वीस.
काय किंमत आहे याची? वीस हजार.
हो.
मागू राहिली त्याला कितीला?
हा मागते सोळाला सतराला मागू राहिले.
सोळा सतरा. फायनल किती होईल?
देऊन टाकू आपले फॉलोअर्स कधी आले तर अठरा हजार रुपयात.
बघू शकता मित्रांनो, यूट्यूब मार्फत आल्यावर अठरा हजार म्हणताय.
आता ते आता हा
बिंदा ते किती गोरे आणले होते आज?
दहा आणले होते, दोन इकले.
शर्यतीला चालन का तो?
हा शर्यतीला काय सांगते तर चालन बी वाखराला पण चालन.
हा आपलाच आहे का? येऊ तुमचाच आहे?
हा सगळे आपले एवढे
हो का? हे आहे दातात?
हे आदत आहे सगळे.
पूर्ण आदाची दावण आहे का?
हा आदतच घेतो आपण.
याची काय किंमत सांगू राहिले?
हे पण आदत आहे आपला.
हे बी आदत आहे का?
हा
याची काय किंमत आहे?
याची वीस हजार.
वीस हजार.
हा
याची
त्याची बी वीस.
वीस हजार.
हा देऊन टाकू ना हिशोबानं बैठकीत बसल्यानंतर.
फायनल किती होईल? समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो. हा सिंगलच आहे का? पूर्ण सिंगल आहे ना?
नाही ना आहे ना काही जोडी पण आहे. या दोन जोडी आहे. यो द्याला आत्ता बारीक बारीक द्याला सोळा हजारात.
हे केवढ्याला द्याला? सोळा हजाराला.
हा जोडीचं सांगतो पंचेचाळीस.
ही जोडीची काय सांगता? पंचेचाळीस.
हा
फायनल केवढ्याला होईल?
फायनल देऊन टाकू चाळीसला.
चाळीसला.
हा
बघू शकता चाळीस हजार सांगता मित्रांनो, पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हे कसे?
नंबर नंबर सांग ना. ही बी जोडी आहे.
ही जोडी का? हा सिंगल आहे का?
हा तीस हजार रुपयात देऊ, तीस हजारात देऊ.
ही जोडी आहे ना?
ही जोडी आहे, ही जोडी आहे, परत ती जोडी आहे.
ही तीस हजार. हिचे
हिचे पस्तीस सांगतो.
पस्तीस सांगता का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहात्तर वीस अडुसष्ट
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट.
चोपन्न अडुसष्ट.
गाव कोणतं आपलं?
राजूर गणपती.
राजूर गणपती.
हो.
मालकुडालचा खरेदी करेल हा?
हा चाकण बाजार, परत काष्टी बाजार.
चाकण आणि काष्टीचा.
हा
कोणकोणते बाजार करता तुम्ही?
हे विकायला राजूरच करतो, घ्यायला तिकडे चाकण, घोडेगाव, काष्टी.
विकायला फक्त राजूरच का?
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा डबल.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट.
शहात्तर वीस अडुसष्ट चोपन्न अडुसष्ट. बघू शकता मित्रांनो खिल्लार वासरं पूर्ण आदाची दावण आहे ही.
शकता मित्रांनो, आजच्या राजूरच्या बाजारातील सर्वात नांदखळा अशी जोडी मोठ्या मापाची. या जोडीने मित्रांनो फुल गर्दी केली बाजारामध्ये. बघू शकता इथं जोडीपाशी गर्दी, मार्केट जाम करून टाकलं मित्रांनो या जोडीने. आजच्या बैलांचं पूर्ण मार्केट जाम केलं. एकदम फुल करंट आहे मित्रांनो त्यांना. एकदम नांदखोळा अशी जोडी मित्रांनो ही. एकदम करंट आहे मित्रांनो त्यांना.
एका ट्रॅक्टरच्या मुडक्याचे पैसे नेले आहे ना.
घ्यायची बी हिंमत लागते आणि द्यायची हिंमत लागते का बैल का पालवान घ्यायची सोय सोय
बैल घ्यायला ती सोय राहिली पाहिजे घरी नेऊन सनी काम पाहिजे द्यायला.
हा अहो, काही तर काम असूनच शौकीन आहे मंडळी.
आहे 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 आहे
हा शौकीन आहे. मग घरापुढं असं म्हणजे
एकदम नांदखोळा जोडी मित्रांनो.
त्यांचं म्हणणं ट्रॅक्टर उभं राहतात मग घरापुढं ट्रॅक्टर.
पण ती या का आले बैल.
बघू शकता जोडी मित्रांनो. मार्केट आजच्या बाजारातील सर्वात सुंदर आणि नांदखोळा जोडी मित्रांनो. कशी जोडी जातात, कशी
हम्म? दाती होईल.
दाती होईल का?
हा,
कामाची पूर्ण गॅरंटीची का?
पूर्ण गॅरंटी. गाडी वखर बळीराम डोजर काही आणा.
काही आणा मित्रांनो, बघू शकता फुल गॅरंटीची आणि एकदम तुफानाची जोडी मित्रांनो. नांदखोळा ही जोडी मित्रांनो एकदम जबरदस्त.
नाही नाही, माणसाला पडतो.
शकता जोडी एकदम नांदखोळा जोडी.
किती घेणार तुम्हाला वाढून? हा, किती घेणार वाढून तुम्हाला?
काय किंमत काय सांगायची याची?
हा, किंमत सांगलो दीड लाख रुपये.
किंमत काय सांगू राहिले? दीड लाख. फायनल किती होईल?
हा, फाय कमी सावधीला बसलं कमी जादा होईल ना.
तरी पण एक अंदाज फायनलचा.
एक पस्तीसला देऊन टाकू.
एक पस्तीस.
हा.
बघू शकता मित्रांनो, एक पस्तीस सांगताय फायनल. समोर समोर आल्यावर काय पण होऊ शकतं मित्रांनो. तर एकदम जबरदस्त जोडी मित्रांनो आजच्या बाजारात आहे. नांदपळा.
एवढा बैल पहिले भेटत नाही. कोपर्डेचे कोपर्डेचे लाल बैल तर मोठा होता. टाका पुढे, टाका ग्रुप टाका ना आपल्या. गच गच खोत घरी येते पळत बिंदात करेल टाका. फोटो थोडी.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा अठ्याहत्तर सत्तेचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा अठ्याहत्तर सत्तेचाळीस.
आणखीन एखादा नंबर?
हा अजून एक सांगत असेल तर सांगा दुसरा.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस चा मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा. दोन मोबाईल नंबर आहे मित्रांनो, कोणत्या याच्यावर कॉल करू शकता. आणि जोडी एकदम खात्रीची आहे मित्रांनो, पूर्ण खात्रीची जोडी आहे. नांदखुळा अशी जोडी आहे मित्रांनो. ही जोडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करून सांगत जा. आणि विशेष म्हणजे ही जोडी कमेंट करून सांगा कशी वाटली तर. एकदम जबरदस्त जोडी मित्रांनो ही.
ते साठ का पासष्ट.